मी गेले 3 दिवस झालं उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड यांच्या गेटच्या शेजारी 3 दिवसापासून धरणे आंदोलनास बसलो असताना देखील येथील कार्यालयातील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी ARTO Karad Rajmane साहेब यांनी माझी एक दिवसही येऊन इथे 3 दिवसात भेट घेतलेली नाही. प्रथमतः मी त्यांचा निषेध करतो. त्यांनी त्यांच्यातर्फे जे इन्स्पेक्टर प्रतिनिधी पाठवले होते ते मला रोज येतात आणि भेट घेऊन सांगतात की आम्ही 1 जानेवारी 2024 ते जानेवारी अखेर किंवा मार्च अखेर 1 मार्च अखेर आम्ही अनेक कारवाई केलेल्या आहेत. पण मला ह्या कार्यालयाच्या राजमान्य साहेबांना एकच सांगायचं आहे गोष्ट, आज मी आपल्या कार्यालयाच्या गेटच्या बाहेरच बसलो आहे. आज माझ्यासमोरूनच अनेक टिपर, अनेक डंपर ओव्हरलोड वाहतूक करत आहेतच, परंतु कराड दक्षिण, कराड उत्तर तालुक्यातले ह्यांची जी हद्द आहे व पाटण तालुक्यातली हद्द आहे त्या रस्त्यावरती अनेक ओव्हरलोड गाड्या सुरू आहेत. तो हा माझा पहिला त्यांना प्रश्न की आहेत का नाही ते तुमचं वायुपथकानं जाऊन पाहावं, नाही तर माझे कार्यकर्ते एक दोन आपल्या मी गाडीत देतो, बघा तुमचे वायुपथकाचे जे अधिकारी आहेत ते काही नदीकाठनं गाड्या फिरवतात का तालुक्याच्या बाहेर कार्यक्षेत्राच्या बाहेर गाड्या फिरवतात, हे पहिलं तुम्ही तपासा, अगोदर ऑफिसमध्ये बसून तपासा. आणि दुसऱ्या दोन त्या मागणी आहेत, त्यातली एक मागणी म्हणजे जे लायसन धारक लायसन काढाय आपल्या कार्यालयाकडे आले तर मला वाटतं कच्च्या लायसनची फी 300 ते 350 व पक्क्या लायसनची फी 500 रुपये असेल, 500 ते 600. पण आपल्या कार्यालयाकडून 6 ते 7 पट जादा म्हणजे 1700 ते 1500 रुपये आकारले जातात. हे सर्व ताबडतोब बंद झालं पाहिजे. कारण का तर तुम्ही बाहेर सर्व बोर्ड लावा, कच्च्या लायसन धारकाला किती फी व पक्का पूर्ण लायसन झाल्यानंतर किती फी आकारता, ही जी नियमावली आपण लावावी प्रथम. आणि जे आपले आतले अधिकारी कार्यातले जे काही आर्थिक देवाणघेवाण जे करत आहेत त्यांना सक्त ताकीद देऊन सर्व ते त्यांचे काळे धंदे बंद करावेत अशी माझी मागणी राहील.
आज आमचे जिल्हाध्यक्ष वाघमारे साहेबांनी आज इथं आहे का नाही उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या बाहेर आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस असून कुठलाही अधिकारी जे ज्यांच्याकडे हे आहे ते कुठले भेटायला आले नाही किंवा कुठल्या काय संदर्भात चर्चा केलेली नाही. या संदर्भात याचे प्रतिसाद साताऱ्यामध्ये उमटले असून आम्ही साताऱ्याहून आज सर्व कार्यकर्ते इथे जमा झालेलो आहोत. जर 2 दिवसात जर हा निर्णय जर झाला नाही आणि जर काय ऐकणार ह्या विषयावर ऐकणार तोडगा जर काढला नाही आणि तातडीनं जे आमच्या मागण्या मान्य केल्या गेल्या नाहीत तर ह्या संदर्भात ऐकणार सातारा प्रादेशिक परिवहन अधिकारी सातारा कार्यालय जिल्हा सातारा इथं उग्र आंदोलन करण्यात येईल. या संदर्भात उग्र आंदोलन करून प्रत्येक तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये या ज्या ऐकणार आंदोलन केले जाईल याची सर्व जबाबदारी या ऐकणार परिवहन कार्यालयाची राहील.